बरं ताई, जवळपास किती दिवसापासून तुमच्या ह्या ठिकाणी पाणी येत नाही, काय सांगाल?
आमच्या नळाला 10 वर्ष झालं पाणीच येत नाही.
बोर आहे ती जुनी, ते सांगा.
जुना बोर आहे का, ते पण पाण्याला आमच्या चलत नाही. त्याला पण आम्ही पैसे देऊन नीट करतो. नगरपालिकेवाले लवकर लक्ष देत नाहीत. आणि नळाला पाणी आलं इकून तिकून तर न संडासचं पाणी नळाचं पाणी एकच होतं. हे नालीतून पाईप काढून दिले. आमची इतकी आट आहे की आम्हाला मधून द्यावं पाईपलाईन त्यानं करून. आणि व्यंकटरावच्या काळातला रोड आहे या, तेव्हापासून आमच्या रोडला लक्ष पण देत नाही. तर आम्हाला ते रोड आणि मधून पाईपलाईन आणि प्रत्येकाला नळ, आमची एवढीच इच्छा आहे त्याने द्यावं. पाणी आमच्या इकडं वाल नेहमी नेहमी फिरवावं. वाल जरी फिरविला तर आमच्या इकडं पाणी कमी येत आहे. बायाच्या मारामाऱ्या होत्या, आता बायाला पाणी भेटत नाही, कुठले कुठं पाण्याला जावं लागतंय. आणि ते बोर असून बी उपयोग नाही त्या बोरचा. पाणी कधी राहते आणि कधी नाही. बिघडलं तर त्याला महिना महिना नीट करीत नाही तर.
बरं, असं बोललं जातं की तुम्ही पूर्ण 12 घरांनी वर्गणी जमा करून ते तिथलं टाटर वगैरे नीट केलं.
आम्ही नेहमीच करतो. नेहमीच आम्ही 50 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 20 रुपये करून गोळा करून भरतो.
बरं, तुम्ही इथलच्या स्थानिक लेवलचे तुमचे कुणी पुढारी असते त्यांना का बरं नाही कळवलं किंवा नगरपालिकेमध्ये का नाही गेलं?
कळवलं तरी ते म्हणते त्या नंबरला म्हणा, ते म्हणते त्या नंबरला म्हणा, ते म्हणते त्या नंबरला म्हणा. मंदिराकडे कोणी लक्षात देत नाही.
म्हणजे तुम्ही आतापर्यंत जे उमेदवार कोणचे निवडून दिले ते अनपढ आहेत असं कळतंय आम्हाला.
नाही, आम्हाला तसं बी त्याला म्हणायचं नाही, पण आमच्या गलीला लक्ष कोणीच देत नाही. आता 15 दिवस झाले लाईट पण बंद आहे आमच्या वरचा.
लाईट तर कधी 2-2 महिने चालू करीत नाही.
नळाच्या पाण्याला कोणाकडे तक्रार करा हे बी कळत नाही. आम्ही नेहमी बोर बिघडल्यानं नगरपालिकेत जातो, ते लोक यायलाच म्हणते तर महिना महिना येत नाही.
मग आता फक्त तुम्ही मतदानच देऊन मोकळे व्हायचं का?
नाही, आम्ही मतदान देतो तर आमची ही नळाची सोय, पाण्याची सोय करायची. आम्हाला पैसे त्यांना द्या का न द्या गोरगरिबाला, फक्त आमची इच्छा आहे की एवढा रोड आम्हाला लवकर नळन रोड पाहिजे.
असं बोललं जातं की 22 वर्षापासून जे आतापर्यंत सोनपेठमध्ये खूप विकासाची कामं झालीत, पण तुम्ही म्हणतात की व्यंकटराव कदम साहेबांनी जे कामं केली त्याच्यानंतर कुणीच केलं नाही.
झाली. आमच्या रोडला नाल्याला आलं नाही. आम्हाला एवढे संडासचा वास येतोय. आमची नाली फक्त टीचभर आहे. आम्ही तसंच सण करतो. आमच्या नळाला नेहमी पाण्याची अशीच पंचायत असते.
आम्ही नळ घेतलाय पण नळाला पाणी येतच नाही आमच्या. किती दिवस झालं आम्ही सारखी तक्रार करायलो पण नळाला पाणी कत्तच येई नाही. पैसे खर्चून नगरपालिकेमध्ये नळ घेतलाय, दोनदा तीनदा माणसं गेले ते येतंय म्हणाले पाणी, पाणी आमच्या नळाला कत्तई येई नाही. हां, पण नळपट्टी मागतील लगेच. नगरपालिकेत लई बऱ्या माणसं गेलीत आमची.
बरं, किती वर्ष झालं तुम्ही नळपट्टी भरताय?
नळपट्टी आम्ही इकडची भरली नाही, आताच घेतलाय नळ, किती वर्ष झालं नाही. पण आताच गलीतल्या आमच्या 10-12 नळाला पाणी कसंच नाही. गलीतल्या 10-12 जणांना घेतलंय पाणी. हा.
बरं, तुम्ही ह्याचं काही नगरपालिकेत कळवलं होतं कोणाला?
हो, नगरपालिकेत दोनदा गेलते माणसं. आम्ही बाया गेलो नव्हतो, माणसं दोनदा गेलते, पण ते म्हणजे हो हो सोडू तुमच्या नळाला पाणी, पुन्हा काही त्यांना सोडलं नाही.
आता काही ते रेखाताई बोलले की म्हणजे आमदार साहेब ज्या वेळेस होते व्यंकटराव कदम साहेब त्यांच्याच काळात हे काम झाले, आतापर्यंत काही झालं नाही. बरोबर आहे का?
हो, बरोबर आहे.
ताई, तुमची काय समस्या पाण्यापासून?
आमच्या नळाला 10 वर्ष झालंय नळ घेतल्याला, कसलंच पाणी येत नाही. नळपट्ट्या भरू भरू आम्ही बेजार होतो.
आणि संडासचं नळात पाणी त्यांच्या बी नळाला एकच आहे.
कसंच येत नाही.
बरं, ते
मोटराने येत नाही आणि कसंच येत नाही. पाणी नाही आमच्या गल्लीला.
ते ताई म्हणत होते की पाईपलाईन जी चुकीच्या मार्गाने झाली, बरोबर आहे का?
हो.
100% चुकीच्या मार्गाने.
ह्याचं बाथरूमचं पाणी पडतेत नळावर आमच्या.
बरं, म्हणजे संडासच्या पाईपापासून पाईपलाईन आहे?
हो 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 हो.
मग तुम्हाला पाईपलाईन कुठून पाहिजे? रस्त्याहून पाहिजे का?
मधातून पाहिजे.
मधातून, मधातून.
मधातून पाहिजे, मधातून पाईपलाईन आम्हाला. मधातून द्या पाईपलाईन आम्हाला सुद्धा.
आणि ते पण लवकर निर्णय घ्या म्हणा.
बरं, नाहीच समजा याच्यावर अर्ज देऊन बी निर्णय नाही घेतला तर तुमचा काय उठाव राहील?
हो, पक्षांना उभा राहू.
बर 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 बरं, वारंवार तुम्ही तक्रार बी देऊन पाणी येत नाही तुमच्या?
येतच नाही नळाला आमच्या पाणी. 10 वर्ष झालं आम्ही नळपट्टी घरपट्टी भरायला, पाणी येत नाही, काय नाही. बाथरूमचं पाणी नळावर, हे नाले नाहीत, काय नाहीत बरोबर.
रात्रीच्या 7
सगळे अडचण आम्हाला. बोरला जातो पाणी भरायला, तिथं पाणी नसतंय, महिना महिना चालू होत नाही नळ.
एवढा त्रास असते छोट्या नाल्यामुळे, बसावं पण वाटत नाही.
बरं, एवढा आपण अर्ज वगैरे देऊन बी नगरपालिकेत जर जर समजा पाणी आणखीन आलंच नाही तर काय तुमचा प्रश्न आहे?
आम्ही उपोषणला बसतो ना तिथं जाऊन नगरपालिकेत.
आम्ही राठोड साहेबांना तक्रार करतो ना.
आम्हाला हे मधातून पाईपलाईन पाहिजेच आणि नाली पाहिजेच, करून द्यायची ते.
मग नाही दिली तर तुमची भूमिका म्हणजे उपोषणाला बसण्याची नगरपालिकेत?
बसणार की.
बसणार, बसणार.
बरोबर बसणार आम्ही.
सगळ्या जणी बसणार.
हा, सगळ्या जणी बसणार. आम्हाला पाणीच नाही ना, पाण्याची अडचण, त्या नाल्याची अडचण तर करावं लागणच ना.
मंजुरी लोक आहे सगळं.
मग आतापर्यंत बोललं जातं की 22 वर्षामध्ये खूप विकास केला, खूप नाल्याचे रस्ते केले, पण कसं काय तुमच्या इथं कसं काय वंचित राहिले?
केलेच नाहीत ना, नाहीच ना केले. हे सगळे हे झालेत ना, खराब झाले तर बारकाल्या नाल्या येतात छोट्या मोठ्या नाल्याच
आता आता त्या ताई बोलत होते की आमदार साहेब ज्या वेळेस होते व्यंकटराव कदम साहेब, त्यांच्याच काळात रस्ता झाला, नंतर नाही.
नाही. हो, 100% बरोबर आहे.
बरोबर आहे, नंतर झालाच नाही का?
नाही ना झाला, नंतर कोणी लक्ष देईना आमच्याकडे.
हो, इतके आमच्याच गल्लीत.
आमच्याच एवढ्या गल्लीचा, आमच्याच एवढ्या गल्लीचा नळ नाही, रोड नाही, काय नाही, नाली नाही, खांब्यावर लाईट नाही.
मग इतक्या वेळेस काय आतापर्यंत नुसते मतदानच दिले का तुम्ही?
मतदान दिले. आता आता इथून पुढे आता मतदानचं, आता मतदान आलंय, त्याच्यामुळे सगळं व्यवस्था करून द्या म्हणावं त्यांना आम्हाला.
कोणाचा आहे बघा.